नाही, आता बघ, इथंच घ्या, इथंच घ्या.
हे 4 दिवसाचं अंतरिम आपलं अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरळीतपणे, यशस्वीपणे पार पडलेलं आहे.
थोडा एक मिनिट.
त्यासाठी मी विधानसभेचे अध्यक्ष आणि विधान परिषदेच्या उपसभापती दोघांचे मनापासून अभिनंदन करतो. पूर्णपणे शासकीय कामकाज पूर्ण झालं, विधेयक सगळी मंजूर झाली. दोन्ही आमचे उपमुख्यमंत्री, मंत्रिमंडळ या सर्वांनीच या अधिवेशनामध्ये पूर्ण सहकार्य केलं आणि या अधिवेशनामध्ये जरी हे अंतरिम अर्थसंकल्पीय अधिवेशन असलं तरीसुद्धा राज्यातल्या सर्व घटकांना, मग शेतकरी असतील, कामगार असतील, महिला भगिनी असतील, युवक असतील, ज्येष्ठ असतील, या सगळ्यांनाच, उद्योजक असतील, या सर्वांना न्याय देणारं असे निर्णय आम्ही घेतले. आणि खऱ्या अर्थाने या अधिवेशनामध्ये विरोधी पक्षाची कामगिरी अतिशय सुमार होती. विरोधी पक्ष अधिवेशनामध्ये महाराष्ट्रातल्या जनतेच्या न्याय हक्कासाठी झटणारा विरोधी पक्षनेता सभागृहात दिसला पाहिजे होता, परंतु दुर्दैवाने चहापानाच्या बहिष्कारापासून त्यांचं जे पत्र दिलं होतं तेव्हापासून आजचं 293 पर्यंतचं जे प्रस्ताव होता, या सर्व हा जो काय प्रस्ताव होता, मी सभागृहात देखील म्हणालो, एकच स्क्रिप्ट होती आणि त्यामुळे ते गोंधळलेले आहेत आणि कॉन्फिडन्स नसलेला विरोधी पक्ष पाहायला मिळाला. खरं म्हणजे मी त्यांनाही शुभेच्छा देतो, जरी गोंधळलेला असला तरीसुद्धा, कारण सत्ताधारी पक्ष आणि विरोधी पक्ष हे आपण त्यांनाही विश्वासात घेऊन आपण निर्णय घेत असतो. फक्त विरोधी पक्षाने सरकारच्या चांगल्या कामाची वाहवा केली पाहिजे. कुठे चुकत असेल सरकार तर नक्की त्रुटी काढल्या पाहिजे, तिथे जाब विचारला पाहिजे. सरकारने एवढ्या 1.5-1.75 वर्षामध्ये एवढे धडाधड निर्णय घेतले की त्यांच्या पायाखालची वाळू सरकली. खऱ्या अर्थाने देशाच्या विकासामध्ये आणि मोदीजींच्या संकल्पनेमधले खऱ्या अर्थाने या देशाला विकासाकडे नेणारा जसा मोदीजींचा प्रयत्न आहे त्याला पूरक असा हा अर्थसंकल्प आम्ही मांडला. असं अधिवेशन होतं आणि यामध्ये खूप मोठे निर्णय झाले.
मराठा आरक्षणाच्याबद्दल तर बोललोच मी. मराठा आरक्षणाच्या बाबतीत कोणालाही अपेक्षित नव्हतं इतक्या लवकर आरक्षण मिळेल. देव पाण्यात बुडवून बसले होते लोक आरक्षण मिळू नये म्हणून, परंतु आरक्षण मिळालं. आरक्षण ते टिकेल, टिकणारं, कायद्याच्या चौकटीत बसणारं आरक्षण दिलं आहे आणि त्याची अंमलबजावणी सुरू झाली. आता पोलिसांची भरती, शिक्षकांच्या भरतीमध्ये मराठा समाजाच्या तरुणांना त्याच्यामध्ये न्याय मिळेल. आणि त्याचबरोबर सगळ्यात मोठं निर्णय आपले जे कर्मचारी आणि अधिकारी आहेत, जे लाखो 13 लाख 18 लाख जे आहेत, त्यांचं जे काही सुधारित पेन्शन जी होती, त्यांची आर्थिक आणि सामाजिक सुरक्षा त्यांना हवी होती, ते देण्याचं काम देखील आम्ही केलं आणि सुधारित पेन्शन योजना लागू केली. त्यांच्या संघटनेचे काटकर असतील, कुलते असतील, त्यांचे सर्व शिक्षक सेनेचे आमचे थोरात तात्या असतील, सर्व संभाजीराव थोरात आणि या सगळ्या जे जे काही सगळ्यांची मी नावं घेत नाही, अनेक संघटना आहेत, आरोग्य संघटना आहेत, शिक्षक संघटना आहेत, सगळ्या संघटना ज्या आहेत त्या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांनी आपण घेतलेला निर्णय पूर्णपणे त्यांच्या सहमतीने घेतला आणि म्हणून हा आणि त्यावेळेस जेव्हा मागचं अधिवेशन होतं त्यावेळेस देखील आंदोलन केलं होतं, परंतु सरकारवर विश्वास ठेवला, त्यांनी आंदोलन मागे घेतलं. सरकार आमचं दिलेला शब्द पाळणारं आहे हे देखील या त्यांच्या निर्णयामधून आम्ही दाखवून दिलेलं आहे. त्यामुळे अधिवेशन अतिशय सुरळीत आणि यशस्वीपणे पार पडलेलं आहे.
सर, विश्वास काटकर यांनी
धन्यवाद.
अंगणवाडी सेविकांचा एक.
तुमच्या जुन्या पेन्शन प्रमाणे.
अंगणवाडी.